हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu आणि Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. बऱ्याच दिवसापूर्वी जेव्हा मी यूट्यूब चालू केलं, मला वाटतं आपला चौथा पाचवा व्हिडिओ असेल, महिन्याचं घर खर्च किंवा monthlybudget या विषयावर मी डिस्कस केलं होतं आणि तो व्हिडिओ खरंच सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद पण दिला होता. जेवढे सबस्क्रायबर नव्हते ना त्याच्यापेक्षा त्याच्यावर व्ह्यूज छान होते आणि कमेंटसुद्धा खूप छान छान होत्या. तर म्हटलं चला, 2 वर्षाचा गॅप झालेला आहे, म्हणजे व्हिडिओ तर आपले चालूच आहे, पण तेव्हापासून आणि आतापर्यंत बरंच काही बदललं. रिधू झालेला होता पण रिधू बाळ होतं आणि त्यानंतर आता त्याचं शिक्षण किंवा मग त्याचं जे काही आहे, बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या व्हिडिओमध्येच तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि त्याचंच नाही तर पूर्णच जे आपलं आहे फॅमिलीचं ते सगळं काही या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि याच्याही आधी मी शेअर केल्या होत्या, पण तेव्हा गोष्टी खूप कमी होत्या आणि खूप कमी बजेटमध्ये सगळं काही चालायचं. पण आता सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहे, तरीसुद्धा त्यातूनही मी जे काही आहे सेविंग कशी करते किंवा इन्व्हेस्ट कसं करते हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. तर सगळ्यात पहिलं दूध. जेव्हाही आपलं पेमेंट वगैरे होते, माझं तर होत नाही यांचंच, पण त्यांचं काय आणि माझं काय एकच आपलं सगळं. तर जेव्हाही पेमेंट होते तेव्हा सगळ्यात पहिला जो खर्च असतो ना तो दूधवाल्याचाच असते, कारण ते रोज आपल्याला आणून देतात आणि त्यांना मग कसं जसं आपणही पगाराची वाट बघतो तसं त्यांनाही ते द्यावंच लागते. तर सगळ्यात पहिलं जे आहे दुधाचा खर्च 60 रुपये लिटर प्रति 1800 रुपये होतात 30 दिवसाचे. त्यातही एक दिवस एक्स्ट्रा असेल तर ते प्लस मायनस होते, किंवा मग आपण कुठे गेलं आलं तर जात तर नाही, पूर्ण महिन्याचे मला द्यावंच लागते. 1800 मी काढून ठेवते आणि वाचलेले जे काही 200 रुपये आहे त्याच्यामध्ये दह्याचा खर्च, कारण दहीवाल्या पण आपल्या दारावर येते ना, त्यांना मग ते 200 असं 1800 प्लस 200 पूर्णपणे जे काही आहे ना, बॅक कॅमेराने मी दाखवणारच आहे. तर हे जे 2000 आहे ना हे पूर्णपणे जातात, याच्यात कुठेच हा जो पार्ट आहे सेविंगचा कुठेच वाचत नाही. त्यानंतर किराणा. किराणा म्हटलं ना तर त्याच्यामध्ये सगळंच आलं, असं नाही की फक्त साबण वगैरे आणायची, सर्फ किंवा मग जे काही थोडंसं आपल्याला लागेल जिरा, मोहरी, शेंगदाणे, डाळी, ह्या सगळ्या गोष्टी लागतातच किराण्यामध्ये. हेच नाही तर त्याच्यामध्ये सगळंच आलं, कडधान्य आलं, शिवाय ऑइलची जी काही आपण टीन आणतो 15 लिटरची ती पण आली. त्यानंतर मुलांचा खाऊ पण आला, ड्रायफ्रूट्स पण आले आणि मग अदर जे काही चॉकलेट, बिस्किट. आता मुलं म्हटल्यावर आणि एवढ्या मोठ्या दुकानात घेऊन गेल्यावर ते काही शांत बसणार नाही, तर त्याच वेळेला ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि 5000मध्ये तो जो बजेट आहे ना तो बसला जातो.
आणि ना या 5,000मध्ये मी भरपूर असं वाचवण्याचा प्रयत्न करते, वाचतेसुद्धा. कधी कधी 2-3 हजारातच सगळं होते, कारण ऑइलची जी कॅन आहे ती प्रत्येक महिन्याला लागत नाही किंवा मग साखर वगैरे मी बाहेरून आणते, तर साखर काही तेवढी महाग नाही आहे म्हणा, पण जास्त क्वांटिटीमध्ये आणते म्हणून ते साखरेचं नाव जे आहे ते तोंडामध्ये आलं. तर कडधान्य झाले, ड्रायफ्रूट्स पण कधी थोडेसे घरी राहते आणि मग थोडेसेच आणावं लागते. तर असं थोडंसं बॅलन्स करून जास्तीत जास्त 3,000चा होतो आणि खूपच खूप एखादी महिना जर गॅप दिली तर 5,000च्या वरही जाते, जसं आता यावेळेस झालं मागच्या महिन्यामध्ये जुलै महिन्यातच. तर तेवढं मी बॅलन्स करून घेते. त्यानंतर भाजीपाला सगळ्यात महत्त्वाचा आहे भाजीपाला. तर हा जो पार्ट आहे ना तो खूप आणि खूप महत्त्वाचा आहे, कारण इथे आपण 10 रुपयाचा 20 रुपयाचा अजिबात विचार करत नाही आणि इथे एक्स्ट्रा खर्च आपला होतो. पण त्याच्यासाठी मी एक सेपरेट असं केलेलं आहे की नाही एवढे एवढे रुपयेच आपल्याला एवढे एवढे याच्यासाठी लागले पाहिजे आणि ते बरोबर मी असे साईडला साईडला करून घेते आणि मग त्याच्यानुसारच आमचं जे काही मंथलीचं घर खर्च आहे तो चालतो. तर इथे बघू शकता तुम्ही की भाजीपाल्याला 2,000 रुपये असं मी ठेवलेलं आहे. तर 500 रुपये हप्ता, म्हणजे की एका हप्त्याला 500 रुपयाचा जाते आणि त्याच्यातही 350 रुपयाची भाजीपाला आणि 150 रुपयाचे फ्रूट्स, म्हणजे फ्रूट्ससाठी पण मी काही असं वेगळं वगैरे केलेलं नाही आहे. तर दुधाचं, किराण्याचं आणि भाजीपाल्याचं असं जर पकडलं तर इथपर्यंत आपले 9,000 झालेले आहे. आणि त्यानंतर नॉनव्हेज, तर नॉनव्हेजसाठी 2,000 रुपये जातातच, कारण आमच्या घरी सगळेच खातात. आता श्रावण लागेल तेव्हा बंद राहील, पण खातातच. त्यानंतर ना म्हणजे असं कधी मटण, कधी चिकन, कधी अंडे, कधी फिश असं पद्धतीने चालते. तर भाजीपाला आणि नॉनव्हेज इथपर्यंत आपलं झालं. तर 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 11,000 रुपये हे आपल्याला अन्नासाठी लागते. जशा आपल्या मूलभूत गरजा आहे ना, अन्न, वस्त्र, निवारा. तर वस्त्र जो ऑप्शन आहे तो म्हणजेच की शॉपिंग. शॉपिंग मी इथे काहीच ॲड केलेली नाही आहे आणि ती करायची जरी असली ना तरी पण इतर खर्चामधून होऊन जाते, कारण खूप आपली हायफाय अशी शॉपिंग राहत नाही त्यामुळे. आणि निवारा म्हटलं तर जे काही आपण राहतो ते रेंटचं आहे, ते डायरेक्ट पेमेंटमधूनच कट होते. त्यानंतर ना सिलेंडरसाठी 1000 रुपये हे काही महिन्याचे नसते, पण एक असते की मी आता घरी एकटी राहते तर त्याच्यासाठी आता या महिन्याचं चालू आहे आणि दुसऱ्याही महिन्याचं बुक करून ते घरी आणून ठेवावं लागते. म्हणजे महिन्याचं पकडलं तरी चालते, कारण 1.5 महिना चालतो, पण एक्स्ट्राचं तिथे कुठंच वाचत नाही, महिन्याच्या महिन्यात ते बुकिंग जी आहे ती करावीच लागते. एखादी महिना जर राहिला तर राहिला, म्हणजे की 3 महिन्यातून 2 वेळा तरी सिलेंडर हे लागते, तर एका महिन्याचं असं प्लस मायनसमध्ये चालून जाते. तर संसार म्हटल्यावर एवढ्या काही छोट्या छोट्या गोष्टी आपण हे करू शकत नाही ॲडजस्ट, कारण सिलेंडरशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही. त्यानंतर लाईट बिल जे आहे ती आपल्या वापरण्यावर आहे. उन्हाळा असेल तर 2-2 हजार पण येते, नाहीतर नॉर्मली 550, 600 किंवा मग 1000, मिनिमम 1000 असं लिहून ठेवलेलं आहे मी. त्याच्यातले वाचतात आणि तेही वाचलेले काय करते मी साईडला ठेवले, तर दारावर काही भाजी वगैरे आली, जास्त करून मी दारावरचं काही जास्तच घेत नाही, फक्त भाजी किंवा मग दही एवढ्याच गोष्टी मी दारावरून घेते, कारण की बाकी तर मी सगळं घरामध्ये किराण्यामध्ये किंवा मार्केटमधूनच घेऊन येते. त्यामुळे त्यानंतर मोबाईलचं रिचार्ज हे सगळ्यात मोठं आणि खूप महाग झालेलं आहे आता, कारण ही सगळ्यांची गरजच चाललेली आहे. जसं आता मी व्हॉईस देत आहे, व्हिडिओ शूट करत आहे मोबाईलमध्ये, आणि नसेल जरी करत तरी पण प्रत्येकांच्या घरी प्रत्येक व्यक्तीनुसार मोबाईल जे आहे ते आहे, आणि कंपनीने त्याचे रेट पण वाढवले, त्यामुळे प्रत्येकाचं 1000 रुपये हे महिन्याला लागते. म्हणजे 3 महिन्याचं असते 999चं, 850चं असं आपल्या प्लॅननुसार, पण तरी पण मी मोबाईल रिचार्जला 1000 रुपये देऊनच दिलेले आहे, कारण त्याच्यातले 100-200 जरी वाचले तरी पण ते मुलांचे इकडे तिकडे खाण्यामध्ये वगैरे जाते. त्यानंतर 2 गाड्या आहे, त्याच्यामुळे दोघांच्या गाडीत 2000चं पेट्रोल, त्यातही वाचते. असं काही खूप काटेकोरपणे नाही, पण मी ठळक ठळक जो आकडा आहे ना तो याच्यामध्ये लिहून ठेवलेला आहे, कारण की त्याच्यानुसार जर केलं तरच चालते घर, नाही तर एकदमच खूप असं एक एक रुपयाचा जर हिशोब लिहिला तर खूप असं प्लस मायनस करत राहावं लागते, आणि त्याच्यामध्येच आपल्याला असं होते की एवढे पैसे जे आहेत ते गेले कुठे. तर असो, पेट्रोलमध्ये 2000, तसं मी बॅक कॅमेराने तुम्हाला पूर्ण दाखवणारच, म्हणजेच तुम्हाला आयडिया येणार. त्यानंतर जी काही एक्स्ट्रा जे लागते आपल्याला, कधी गावी येणं जाणं झालं, माझं तर नाही होत पण यांचं होते शेती संदर्भात, तर यांच्यासाठी किंवा मग नाही जरी झालं ना तरी पण तिथे शेतीसाठी जे काही लागणारे पैसे असते रोजदाराचे याचे त्याचे, तर ते इतरमध्ये लिहून ठेवलेले ना ते तिथे खर्च होते. आणि ज्या महिन्यात शेती बंद असते, म्हणजे आता उन्हाळा झाला तेव्हा बंद होती, तर त्या वेळेस ना हे जे पैसे आहे ते वाचते. मग या पैशामध्ये आम्ही शॉपिंग वगैरे काही करायची असेल किंवा मग काही घरामध्ये एक्स्ट्राचं घ्यायचं असेल तेव्हा मग त्या पैशात करून घेते, म्हणजे 1000-2000चं बजेटवालं जर असेल तर. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हे मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, त्याच्याशिवाय काही समजणार नाही आहे. तर इथे बघू शकता तुम्ही Smitu आणि रिधूची स्कूलची फीज किंवा ट्युशनची फीज. आता ट्युशन तर नाही आहे पण स्कूल आहे दोघांची पण, दोघांचं पण मी इथे ॲड केलेलं आहे. आता दोघांचं मला एवढं अमाऊंट द्यायचं आहे, बाकीचं सगळं आता भरलं कारण ॲडमिशन ह्या त्या गोष्टी राहते आणि हे डिसेंबरपर्यंत मला क्लोज करायचं आहे असं लिहूनही घेतलं मी छान.
तर Smitu आणि Ridhuचं आता दोघांचंही आहे. तर असं जुलै महिन्यामध्ये 10,000, ऑगस्टमध्ये 10,000, जेणेकरून लोड येत नाही. आणि सगळ्यांचं शिक्षण कसं आहे आता जिल्हा परिषदमध्ये कमी आणि प्रायव्हेटमध्ये जागोजागी आहे आणि प्रत्येकांचं माझं झालं आणि तुमचं झालं सगळ्यांचं असंच असणार. त्यामुळे बघू शकता तुम्ही की असं नियोजन मी करून ठेवलेलं आहे प्रत्येक महिन्याचं आणि हे काटेकोरपणे चालूसुद्धा आहे. आता ही जी अमाऊंट आहे ना ही या महिन्यात भरलेली नाही आम्ही, पण बाजूला करून ठेवली जेणेकरून जे मॅसेज येईल सेकंड इन्स्टॉलमेंटचे की भरून टाका तुम्ही, त्यावेळेस इझिली आपण दुसऱ्याच दिवशी जाऊन भरू शकतो. आता काय झालं ना, मुलांचं आता एक्झाम आहे आणि कुणाकुणाचे ॲडमिट कार्ड वगैरे नाही दिले, तर अशी वेळ कोणावरच येऊ नये, कारण आपण त्या शाळेत शिकवतो म्हटल्यावर मुलंही त्या गोष्टीमुळे इरिटेड होते. त्यांनाही तो मॅसेज जर कानावर पडला ना की आपके पेरेंट्स को बुलाओ, ऐसा करो वैसा करो, असतेच असते प्रत्येकाच्या शाळेमध्ये. तर त्यावेळेस आपणही सेफ राहतो आणि मुलंही आपले छान मस्त मोकळे मनाने तिथे एन्जॉय करू शकते स्कूलमधलं शिक्षण. त्यासाठी असं नियोजन खरंच खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही म्हणाल हे 10,000 आहे, खालीच 20K आहे, तर हे कशाचे? तर हे आम्हाला कुणाचे तरी बाय हँड द्यायचे आहे आणि काहीतरी वस्तू घेतलेली आहे त्याचे आहे. तर हे बघा, हे आहे ते. तर हे कशासाठी घेतलं, काय घेतलं ना, हे तुम्हाला पुढील दिवसांमध्ये किंवा पुढील वर्षांमध्ये समजेल, आत्ताच मी इथे सांगत नाही तुम्हाला. तर तेच जे पैसे आहे ना ते त्याचंही नियोजन अशा पद्धतीने करून ठेवलं. त्यानंतर शेतीचं 2,000 हे मी एक्स्ट्राचे असेच टाकून ठेवले, कारण की तिथे 2,000त होत नाही, तर बरेच असे जास्तीचे पैसे लागते. त्यासाठी अदरमध्ये तर अदरच असते, पण शेतीचे प्रॉपर जे पैसे लागतात ना तेही असे काढून ठेवले. तर या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ना अशा लिहून ठेवण्याच्या, ही मला सवय पूर्वीपासूनची आहे. आणि मी जसं यूट्यूबमध्ये सर्च मारलं आणि मला माझ्यासारखे ताई दिसल्या ना, तेव्हापासूनच मला आयडिया आली की मीही या क्षेत्रामध्ये खरंच काम करू शकते आणि ते करतही आहे. तर चला समोरचं दाखवते तुम्हाला आता याहून इंटरेस्टिंग, कारण हे सगळ्यांना आवडीचं आहे. या गोष्टी तर आपण सगळेच गरजा पार पाडतोच, कशाही का होईना, कमी जास्त कसेही दिवस जरी असेल तरी पण आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा आणि मुलांचं शिक्षण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पार पाडाव्याच लागते. पण त्याच्याही व्यतिरिक्त इन्व्हेस्ट ही खूप आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे सध्याच्या आपल्या लाईफमध्ये. ना सगळ्यात पहिले हे जे आहे ना, हा जो प्लॉट आहे तो याच्यावर आहे, किस्तवर आहे, याच्यावर आहे, इन्स्टॉलमेंटवर आहे. तर त्यासाठी एवढी जी अमाऊंट आहे मी बॅक कॅमेराने दाखवणारच आहे तुम्हाला. तर ही जी अमाऊंट आहे ना 25,400, ही डायरेक्ट टोटली 10 तारखेला मायनस होऊन जाते. आपल्या काहीही न करता डायरेक्ट पेमेंटमधून मायनस होऊन जाते अकाउंटमधून. तर ही एक इन्व्हेस्टच आहे, कारण की आपण तिथे भरत आहोत तर ते काही कर्ज नाही आहे आपलं, ते आपली एक लक्ष्मी आहे, त्याच्यातही इन्व्हेस्टच आहे. त्यानंतर यांची जी PLI आहे ती खूप दिवसापूर्वीची आहे, लग्न व्हायच्या आधीपासूनची. तर ती 1600 रुपये तेव्हापासून आहे आणि तेव्हापासून ती तेवढीच आहे, ना कमी केली ना जास्त केली, आणि ती त्यांना तेवढीच ठेवायची आहे. मी म्हटलं वाढवा, पण ते त्यांचं चाललेलं आहे की तेवढंच ठीक आहे. त्यानंतर माझी पहिलं भिसी होती कॉलनीमध्ये, बऱ्याच अशा जुन्या ज्या बायका होत्या ना त्या आता चालल्या गेल्या. तर त्याच्यामुळे आता SIP मी 3000ची केली, कारण माझी पहिले 1000ची होती ती मोडली, तेव्हाच गाडी घेतली. आणि त्यानंतर आता यांनी म्हटलं की तू भिसी वगैरे कुठं बायांच्या याच्यात लागू नको दूरदूरच्या, कारण बाया कुठल्या कशा काय ट्रस्टेड असेल तर बरं, त्यापेक्षा एक हे छान ऑप्शन आहे, तू 1000ची करण्यापेक्षा 2000ची करण्यापेक्षा 3ची कर, म्हणून मग मी हे तेव्हा 3ची केली होती. आणि त्यानंतर Smitu ची आणि Ridhu ची दोघांची पण 2-2 हजाराची, एकाची LIC आहे, एकाची SIP आहे. तर हे जे छोटीशी इन्व्हेस्टमेंट आहे ना ती आहे. यातही आणखीन बऱ्याचशा गोष्टी ज्या आहे ना त्या आहे, कारण की इथेच आपला फुल स्टॉप होतं असं नाही आहे, खूप साऱ्या गोष्टी आहे. कारण की जे आता मी शेतीचं सांगितलं त्याचं पीक आल्यावर आपल्याचकडे येते त्याचे पैसे, त्याच्यानंतर जे काही पेमेंटचे वरचे पैसे येतात, काही एरियस असते, काही पण असते, जे काही एक्स्ट्राचे येते ते त्याचं नियोजन मी असं सेविंगमध्ये करून जे काही आपलं हे प्लॉट आहे त्याच्यामध्ये मग हे करत जाते, भरत जाते. अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहे ना त्या आहे, पण प्रत्येकच गोष्ट कशी आहे एक्सप्लेन करून नाही सांगता येत, त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे ना तो मी इथेच थांबवते. बॅक कॅमेराने तुम्हाला पहिले दाखवते.
आणि त्यानंतर हा जो व्हिडिओ आहे तो इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.